नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यंकटेश ऍग्रो मॉल ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ह्या टोमॅटोच्या प्लॉटची लागवड साधारणतः अठरा मार्चच्या दरम्यान झाली आणि ह्या प्लॉटची लागवड झाल्यापासून ह्या प्लॉटचा रिव्ह्यू आपणाला आपण आम्ही तुम्हाला कळवत आहोत. साधारणतः एकोणीस मार्चला आपण व्हिडिओच्या माध्यमातून ह्या प्लॉटची माहिती घेतली होती. त्या टायमाला आपण याचा एक अनोखा प्रयोग बघितला होता. याच्यामध्ये आपण ही चहाचे कागदी कप आपण याला लावलेले होते. ह्या चहाचे कागदी कप लावल्यामुळं आपल्याला होणाऱ्या उष्णतेमुळं जे काही प्रॉब्लेम्स येत होते तर ते आपल्याला ह्या चहाच्या कागदी कपमुळं आपल्याला कवर राहिले आणि मर होण्याचं प्रमाण देखील उन्हाळ्यामध्ये कमी राहिलं होतं. कारण लागवड ज्यावेळी होत होती त्यावेळी टेम्परेचरचं प्रमाणच साधारणतः सदोतीस अडोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. तर ही लागवड झाल्यानंतर कप कप टाकल्यानंतर आपण याला पहिली ड्रिंचिंग डी एस डब्ल्यू आणि सापची घेतली होती आणि डी एस डब्ल्यू सापची ड्रिंचिंग झाल्यानंतर दुसरी ड्रिंचिंग आपण याला अकरा चव्वेचाळीस अकरा आणि मॅग्नेशियम सल्फेटची ड्रिंचिंग घेतली होती. मी थोडक्यात त्याचं डेफिनेशन तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. अकरा चव्वेचाळीस अकरामध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे, फॉस्फरसमुळं बगलफूट निघण्यास चांगली मदत होते आणि मॅग्नेशियममुळे चयापचय क्रिया, नायट्रोजन आणि फॉस्फरसची चयापचय क्रिया सुधारण्यास देखील चांगली मदत होते. त्याच्यामुळं आपल्याला ही दुसरी ड्रिंचिंग अतिशय फायद्याची ठरलेली होती. त्याच्यानंतर आपण तिसरी ड्रिंचिंग याला म्हणजे कालच झालेली आहे तिसरी ड्रिंचिंग. कालचा दिवस साधारणतः बारावा दिवस होता आणि याला आपण नॅट हॉल आणि डेम्फोमिलची ड्रिंचिंग आपण केली. नॅट हॉल हे एक उच्च प्रतीचं नाटको कंपनीचं इन्सेक्टिसाईड आहे, ज्यामुळं काय होईल आपल्याला जे लिप मायनरचं प्रमाण आहे ते देखील कंट्रोलमध्ये राहील आणि सकिंग पेस्टचा अटॅक देखील बऱ्यापैकी कमी प्रमाणात राहील. म्हणजे थोडक्यात नॅट हॉलमुळे झाडाच्या अंगी रोगप्रतिकारक शक्ती तयार होईल. आणि तसंच दुसरं जर आपण जर पाहिलं तर डेम्फोमिल पण होतं त्याच्यामध्ये. डेम्फोमिल देखील, डेम्फोमिलमध्ये फॉस्फरस आहे चांगल्या प्रतीचा. त्या फॉस्फरसमुळं जी बगलफूट आपणास दिसती आपण बघू बाबा ही बगलफूट दिसते आपल्याला बऱ्यापैकी. आता आपल्याला या बाराव्या दिवशीच एक चांगल्या पद्धतीनं बगलफूट आपल्याला वरती येताना दिसते. इथे बघा, इथे बघा ही बगलफूट आहे, म्हणजे अतिशय सुंदर बगलफूट आपल्याला एक बाराव्या दिवशीच निघालेली दिसती. कारण ही बगलफूट चांगली डेव्हलप होण्यास आपणास मदत होणार आहे. मी फवारणीच्या बाबतीत तुम्हाला थोडंसं शेड्यूल सांगतो. पहिली फवारणी याला आपली बावीस टीनची झाली. बावीस टीनमध्ये आपण दमन प्लस घेतलं आणि ॲक्ट्रा घेतलं होतं. ही एक फ पहिली फवारणी झाली. आणि त्याच्यानंतर परत एक चार पाच दिवसाच्या अंतरानंतर आपण दुसरी फवारणी कवचची घेतली होती आणि कवचमध्ये आपण दीड लाख पी पी एमचं नीम वापरलं होतं. ते अतिशय कडवट आहे, म्हणजे जेणेकरून कोणत्याही प्रकारचं बुवा तो तुडतुडे असेल, सफेद माशी असेल, ती बऱ्यापैकी झाडापासून दूर राहील, झाडाला कडवटपणा चांगल्या पद्धतीनं तयार होईल. याच्याकरता आपण दीड लाख पी पी एमचं निम आपण याच्यामध्ये टाकलेलं होतं आणि त्याच्यामध्येच आपण स्प्रेमध्ये डेम्फोमिल देखील घेतलं होतं, कारण डेम्फोमिल म्हणजे फॉस्फरसच आहे, मागाशी मी तुम्हाला सांगितलं. डेम्फोमिलमुळं फुटवे होण्यासुद्धा चांगली मदत होते. मित्रांनो, आता हा प्लॉट झाला आहे बारा दिवसाचा आणि साधारण बारा दिवस झाल्यानंतर साधारणतः आपण पाहिलंय उन्हाळ्यामध्ये चौदाव्या ते पंधराव्या दिवशी तुटा अळीचं प्रमाण आपल्याला प्लॉटमध्ये येण्याचं प्रमाण आपल्याला जाणवत असतं. त्याकरता आपण कसं आहे, तुटा अळी येऊ नये म्हणून आपण याला आता पुढची फवारणी एक प्रिकॉशन म्हणून एक्सपोनसची फवारणी आपण देणार आहोत, कारण एक्सपोनस तुटा अळीसाठी खूप प्रभावी ठरलेला आहे, थ्रिप्सला देखील चांगल्या पद्धतीनं प्रभावी ठरलेला आहे. कारण ती फवारणी आपण एक साधारण तीन दिवसाच्या अंतरानंतर आता घेणार आहे, म्हणजे साधारणतः पंधराव्या सोळाव्या दिवशी घेणार आहे. पण त्याच्याही आतमध्ये आपण एक महत्त्वाची एक प्लेन फवारणी आपण बी एस एफ कंपनीचंच इफिकॉन आणि धानुसान साधारण हे एकत्र करून आपण ही एक फवारणी देणार आहे, कारण इफिकॉन आणि धानुसानचे आपल्याला रिझल्टसुद्धा खूप सुंदर जाणवलेले आहे. याच्यामध्ये म्हणजे आपल्याला रसशोषक किडी जेवढ्या आहेत तेवढ्या मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्याचं कंट्रोल चांगल्या पद्धतीनं जाणवतं, म्हणून देखील आपण इफिकॉन आणि याचं धानुसांचा स्प्रे आपण याला घेणार आहोत. म्हणजे जेणेकरून आपलं टार्गेट काय आहे का झाडाला रसशोषक किडीपासून दूर ठेवायचं, जेवढ्या रसशोषक किडीपासून आपण दूर ठेवू तेवढी झाडाची डेव्हलपमेंट आपल्याला चांगल्या पद्धतीनं झालेली दिसणार आहे. तर मित्रांनो, ह्या सद्यस्थितीमध्ये हा प्लॉट बारा दिवसाचा झाला आणि ह्या बारा दिवसाच्या झालेल्या एक तुम्हाला रेशू काय काय ट्रीटमेंट आपण याला बारा दिवसामध्ये केली आणि झाडाची ग्रोथ कशी आहे हे तुम्हाला मी आज ह्या प्लॉ आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि आपण एक ह्या प्लॉटचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करणार आहोत. साधारण तीन तीन चार चार दिवसाला या प्लॉटमध्ये काय बदल होतोय आणि जेणेकरून आपल्या ट्रीटमेंटमधून काय साध्य होतंय हे देखील आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आता याच्यानंतर आपला इफिकॉन आणि धानुसांचा स्प्रे होईल, त्याच्यानंतर आम्ही आपणाला नक्कीच पुढील व्हिडिओ दाखवू. तोपर्यंत धन्यवाद.